This is Channels Television's breaking news.
निर्व्यसनी पिढी घडवण्यासाठीच रायगड वारी: आमदार मंगेशदादा चव्हाण. आजची भावी पिढी विविध व्यसनाधीनतेत अडकत चालली आहे. या तरुणांना त्यातून बाहेर काढण्यासाठी व त्यांना निर्व्यसनीसह सुसंस्कृत घडविण्यासाठी गेल्या 3 वर्षापासून रायगड वारीची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेला चौथे वर्ष उजाडले आहे. तत्पूर्वी 300 तरुणांपासून सुरू झालेल्या या वारीत आता 3 ते 3,500 तरुण सहभाग नोंदवित आहेत. याचा विलक्षण आनंद असून ही वारी अशीच अखंड सुरू राहणार, अशी आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी माहिती दिली. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.
जेवण झाले का? पाणी घेतलं? पाणी झालं ना? छत्रपती शिवाजी महाराज की. पुढच्या वर्षी पुन्हा यायचंय का? चला.
केलेली वारी आता 3,500 3,000 मुलांपर्यंत येऊन आली. मला असं वाटतं की हे तरुणांचं पण यामागे यश आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तरुणांनी आचरणात आणावे, निर्व्यसनी पिढी घडावी. आजकाल राजकारणात वेळेसाठी सगळ्यांना वापरून घेणं हा एक पायंडा असताना मी आमदार होण्याच्या अगोदर ही वारी चालू केली. कोविडचा मधला काळ सोडला तर ही अविरतपणे ही वारी आपण पुढेही चालू ठेवणार आहोत. आणि आता ही वारी ही तरुणांच्या मनातली एक वारी म्हणून जनमानसात पोहोचायला लागली, याचा मला मनापासून आनंद आहे. मी आपल्या माध्यमातून विनंती करेल की सगळ्यांनी या वारीला यावं आणि 5 तारखेला सायंकाळी कालीचरण महाराज यांच्या व्याख्यानासह या वारीसाठी जाणाऱ्या सर्व तरुणांना आपण निरोप देण्यासाठी यावं ही आपणास विनंती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाच्या पायथ्याशी गेल्यानंतर त्यांनी हिंदवी स्वराज्य कसं स्थापन केलं याचं एक मूर्तिमंत उदाहरण, कारण की 100 चित्रांचं 100 शब्दांचं काम एक चित्र करतं आणि 1000 चित्रांचं काम एक वस्तुस्थिती समोर पाहिल्यानंतर होतं. तिथे गेल्यानंतर तो किल्ला, त्याची भव्यता, त्याची दिव्यता कसा उभा राहायला पाहिजे असेल हा नुसता विचार जरी मनात आला तरी मावळा पेटून उठतो, अशी तिथली परिस्थिती आहे. आजकालची पिढी ही मोबाईल, व्यसन यामध्ये गुंतत चालली आहे. या तरुणांना एक निर्व्यसनी तरुण घडावा, एक सामाजिक दायित्वाची माझी भावना आहे. राजकारणाच्या पलीकडे विचार करणारा मी कार्यकर्ता आहे. शक्यतो आजकाल लोक म्हणतात की लोक विसरतात काही गोष्टी, पण राजकारण हे विसरणं आणि लक्षात ठेवण्याच्या पलीकडे ही पिढी घडवण्याचं काम काही का असेना, आपण त्यात हातभार लावा. एक आमदार म्हणून या सर्व तरुणांना सोबत घेऊन जात असताना अगदी लहान भावाप्रमाणे आम्ही त्यांची तिथे काळजी घेतो. या वारीचा अनुभव तुम्ही मागच्या तरुणांना जरी विचारलं तरी अतिशय खूप छान असा अनुभव असतो. जास्तीत जास्त तरुणांनी यात सहभाग घ्यावा. उद्या आम्ही ते सगळे I card आज उद्यामध्ये देतोय. 5 तारखेला संध्याकाळी सगळ्यांना आपण भेटूया. तरुणांकडनं प्रतिसाद आहे म्हणून तेवढे तरुण येत आहे. आजकाल पालक आणि विद्यार्थी घराच्या बाहेर जाताना चारदा विचार करतात, आपण कुठे चाललोय, कोणासोबत चाललोय, त्या व्यक्तीचं कॅरेक्टर, जाणारा व्यक्ती, सगळंच हे पाहतात. पण मला असं वाटतं की मी एक नशीबवान आमदार असेल या तालुक्याचा, की त्या तालुक्याच्या सर्वसामान्य तरुणांपासून तर जनतेचा हा विश्वास आहे की आमचा आमदार जे करेल ते योग्य करेल, आमचे पोरं जिथं जातील ती योग्य ठिकाणी घेऊन जातील, कुठल्याही चुकीच्या वळणावर आमचे पोरं जाणार नाही. जेवढी काळजी ते पालक म्हणून घेतात तेवढा आमचा आमदारही घेतो, हा जनतेतला विश्वास आहे. मला असं वाटतं की त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही, याची मी कायम प्रामाणिकपणे त्याची मी कायम काळजी घेईल.